चालू.
नमस्कार. आज खरीप हंगामपूर्व प्रशिक्षण या ठिकाणी तालुका चोपडाचं जे प्रशिक्षण आहे या ठिकाणी आपण सर्व दिवसभर आज प्रशिक्षणादरम्यान बऱ्याच बाबी शिकलो. आपण या प्रात्यक्षिकामध्ये आज फेरोमोन सापळा कापूस पिकामध्ये कसा लावा लावावा याबद्दल प्रत्यक्ष शेतावर त्याची अंमलबजावणी कशी करावी याचं प्रात्यक्षिक या ठिकाणी समजून घेणार आहोत. त्यामध्ये आपण पाहू शकता की जसं अगोदर आपल्याला थेरॉटिकल सांगितलं की कापूस पिकामध्ये अनेक पीक व्यवस्थापनाच्या बाबी आहेत, त्यामुळे एकात्मिक कीड नियंत्रणाच्या बाबी आहेत. त्यामध्ये सर्वात एक महत्त्वाची बाब म्हणजे फेरोमोन सापळ्यांनी अळीचे नियंत्रण. यामध्ये जी महत्त्वाची कीड आहे गुलाबी बोंडाळी, जी अत्यंत घातक आहे आणि साधारणतः पीक फुलोऱ्यावर आल्यानंतर कापसाचं या ठिकाणी या अळी द्वारे नुकसान होतं. आणि जेव्हा आपलं पीक बोंड अवस्थेत येतं किंवा जेव्हा वेचणीच्या अवस्थेत येतं तेव्हा आपल्या लक्षात येतं की खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. त्याच्या नियंत्रणासाठी ज्यावेळी आपण पिकाची फुलोऱ्याची अवस्था असते तर त्याच्या एक दहा ते पंधरा दिवस अगोदर असे जर सापळे आपण लावून घेतले तर निश्चितच आपल्याला गुलाबी बोंडाळीच्या नियंत्रणासाठी खूप मोठी मदत मिळेल. त्यासाठी आपण हे शास्त्र समजून घेऊ की हे लागवड शास्त्रोक्त पद्धतीने कशी करायची. तर यामध्ये आपण पाहू शकता की हा फेरोमोन सापळा एक नरसाळ्याच्या आकाराचा एक सापळा आहे आणि त्याला खाली पिशवी लावलेली आहे आणि हे एक झाकण आहे ज्याला सेंटरला एक छिद्र आहे आणि आजूबाजू या ठिकाणी हे बंद करण्यासाठी असा एक सापळा तयार होतो. बघा या ठिकाणी आपल्याला दाखवलंय की एका काठीने कापूस पिकाची उंची जी असेल त्यापेक्षा साधारणतः सहा ते आठ इंचावर हा सापळा उंचीवर लावायचा आणि काठी आपण एक उंच घ्यायची आहे जेणेकरून कापसाच्या पिकाची वाढ होईल तसं आपल्याला याची उंची वर खाली करता येईल. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे जो गुलाबी बोंडाळीचा पतंग आहे, नर पतंग आहे, त्याला आकर्षित करणारे फेरोमोन या लूरमध्ये, हा लूर आहे, याला आपण पेक्टिनोफ्लोरा गॉसिपियाचा लूर गुलाबी बोंडाळीमध्ये वापरतो. असं प्रत्येक अळ्यांच्या नियंत्रणासाठी वेगवेगळे लूर मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तर या लूरची वैधता तपासून हा लूर आपण कसा इन्स्टॉल करायचा हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. लूर आपण नेहमी वापरतो, परंतु आपण सहज ते फोडून हाताने तो या ठिकाणी लावून लावतो. पण आपण जर बघितलं तर या ठिकाणी आपल्या हाताचा जो वास आहे किंवा आपल्या हाताने तो कंटॅमिनेट होतो आणि जेवढ्या ज्या प्रमाणात तीव्रतेने आपल्याला त्या ठिकाणी रिझल्ट मिळाला पाहिजे ते मिळत नाही. म्हणून याला शक्यतो न हात लावता, त्याला स्पर्श न करता हा लूर या छिद्रामध्ये आपण अशा पद्धतीने टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून हात आपल्याला लागणार नाही. आणि बघा यात सॉरी
खाली गेला. हो.
आपण दुसरा घेऊ. या ठिकाणी या ठिकाणी आपण बघू शकता की या अ, छिद्रामध्ये तो आपण टाकणार आहोत आणि अशा पद्धतीने बघा या ठिकाणी तो टाकलेला आहे आणि या या काठीला इथं पॅक केल्यानंतर खाली अ, ती पिशवी बांधायची आहे आणि अ, ही बांधलेली पिशवी तर अशा पद्धतीने तो आपल्याला या- याच्यामध्ये फिट करायचा आहे अशा पद्धतीने. आणि जेव्हा आपण तो इन्स्टॉल करू तर याचा अ, यामध्ये नर पतंग आकर्षित होऊन या पिशवीमध्ये ते गोळा होतील आणि दररोज आपण त्याचं निरीक्षण करायचं आहे. आणि यामध्ये जमा होणारे नर पतंग दर आठवड्याला किंवा अ, दोन ते तीन दिवसांनी या ठिकाणी काढून हा पूर्ण स्वच्छ करायचा आहे. नेहमी आपली फवारणी करत असताना याच्यावरती उडणार नाही आणि त्याचा अ, कार्यक्षमता कमी होणार नाही याची पण आपण काळजी घ्यायची आहे. आणि याचं जर आपण अ, प्रमाण बघितलं तर मास ट्रॅपिंगसाठी आणि सर्वेक्षणासाठी असे दोन वेगवेगळे प्रमाण आपण ठेवत असतो. आपण अ, बघतो की आम्ही क्रॉपसेपच्या निरीक्षणादरम्यान अ, याचा वापर आपल्या शेतांमध्ये येऊन करत असतो फिक्स प्लॉटला. तर अ, जर निरीक्षण करायचं असेल तर अ, या ठिकाणी अ, एकरी दोन सापळे आपण अ, शेतात लावायचे आणि दर आठवड्याला त्यामध्ये किती पतंग अ, अटकतात आणि मग तर जर E T L level वरती जर ते पतंग गेले तर मग आपण फवारणीचा निर्णय घ्यायचा आहे. आणि मास ट्रॅपिंगसाठी म्हणजे जास्तीत जास्त नर पतंग अटकाव कसे होतील यासाठी हेक्टरी वीस असे फेरोमोन सापळे पन्नास पन्नास मीटरच्या पेरीफेरीमध्ये आपण लावून घेतले तर मोठ्या प्रमाणावर नर पतंग अटकतील आणि गुलाबी बोंडाळीचं नियंत्रण होईल. म्हणजे जेणेकरून ही बोंडाळी एकदा योग्य वेळी जर नियंत्रित झाली तर पुढे जाऊन आपण तिला फवारणी करून उपयोग नाही. म्हणून फुलरा अवस्थामध्ये जेव्हा ती फुलामध्ये एंट्री करते त्याच वेळी तिचं नियंत्रण अतिशय स्वस्त आणि सोप्या पद्धतीने फेरोमोन सापळ्यांच्या मदतीने आपण करू शकतो. तर या ठिकाणी आपण प्रात्यक्षिकेमध्ये बघितल्याप्रमाणे योग्य वेळी आपण फुल फेरोमोन सापळे लावले पाहिजेत, त्याची उंची योग्य ठेवली पाहिजे आणि या ठिकाणी फेरोमोन सापळ्यांची जी ही गोळी आहे ती आपण दर तीस दिवसांनी बदलली पाहिजे.
सलग तीन दिवस आठ पतंग.
अशी जर काळजी घेतली आणि सलग जर आपण तीन दिवस पतंग या ठिकाणी अटकत असले तर मग मात्र E T L level आलेली आहे असं समजायचं आणि त्या पद्धतीने याचं नियंत्रण करायचं. धन्यवाद.